शिवलाल भाऊ, का हो, लय फिरू राहिलो ना आपण, तरी कुठं काय दिसून नाही राहिलं ते शिवलिंग कुठं, तर काय कोण्या झाडाखाली दिसून नाही राहिलं बा.
हो ना लेका, एक तर लेका आपलं हे आता पाणी गिनी बी संपत आलं, मोठं पंचायत आहे रे.
काय करता, पाणी संपलं तर मग काय घरी जायचं काय वापस?
नाही रे, घरी तर जायचं नाही, त्याचा पत्ता लावल्याशिवाय आपल्याला घरी जायचंच नाही.
का राजू, चालून चालून पाय बी दुखू राहिले हो माये.
अबे माय पाय का मग काय लोखंडाचे आहे का? माय बी पाय दुखू राहिले ना. एवढं चालणं म्हणजे का सोपं आहे का लेका? एवढं लेका आपण लेका वावरात गेलो तरी वावरात एवढं काम केलं नाही ना आपण कधी.
हो ना, पण एवढी मेहनत घेऊन आलो तर काहीतरी भेटलं पाहिजे होते धन आपल्याला. नाही तेवढं फिरून फिरून दमल आणि काहीच नाही भेटणार. ते रातभर पाकडलं आणि हाती नाही सापडलं अशीच गोष्ट होईल नाही तर आपली.
नाही ना, यावेळेस भेटतेच भाऊ आपल्याला. पण माहिती आहे का, पाहिलं नाही का ते महाराज किती अंतर्यामी होते भाऊ. ते प्रत्येक गोष्ट ओळखत आहे ना आपली मनातली. ते महाराज कुठून तरी हिमालयाहून आलेले होते, कोणाच्या घरी येत नाही ना. आपल्याला काय आपल्या नशिबाने भेटलं, फक्त आपल्याला आता पाहा लागल, मेहनत घ्या लागते रे का.
हो चला मग, अंधार पडायच्या आधी आपल्याला पाहा लागेल ना.
हो चल चाल बरं. आई आई ग, कंबर पुरी गेली बा कामातून. काशा ते बॉटल आणि तेवढी थैली घेजो का माय, आता काय शरीरात ताण नाही राहिला का.
आतापर्यंत कोण्या कामावर केला तर पोलं पोलच केलं नाही आणि हलगो मालगो हलगो मालगो. आता आज ते बी खरी मेहनत करू राहिले. धन भेटेपर्यंत माय कापट काढते वाटते ते. पण जाऊ द्या, बरं झालं थैली बॉटल आपल्या जवळ ठेवा, भस्कन ताण लागली तर कुटकून पिता येते पाणी. बरं चला हो शिवलाल भाऊ, जे तुम्ही थैली गेली ते सगळं घेतो, तुम्ही चला पटकन, चला पटकन लवकर पटापट.
हो चाल, ये माया मांग मांग.
मिरकुंड्या, काय खबर आणली तिकडली? काय आणली खबर?
मामा चालले दादा, ते पुढे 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 चालले. थकलेत ते जराशे, झाडाखाली बसते तर जाते तर बसते तर जाते तर, पण चालले आता जराशे, आले ठिकाणाच्या जवळ जवळ येऊ राहिलेत. झाला आता थोड्या वेळानं पाणी बी संपते त्यांच्या जवळचं. काय करायचं मग आता? बत्ती किती द्यायची का त्याले?
हो बत्ती देऊ त्याले, पण तू घाई नको करू, घाई नको करू ना तू. कारण कसं आहे माहिती आहे का, त्याले बत्ती द्यायला काही नाही भाऊ. हे इकडे जंगलात आलेले आहे ते दोघाले कुताळाले काय उशीर लागते रे. आपण तिघं चौघं जण आहो, आपण त्याच्या याच्या उरावर बसू बसू तर कुताळू शकतो, पण त्याला बत्ती देण्यात आपला फायदा काय? आपल्याला पहिले आपल्याला 20,000ची टिपार दिली ना ते ना, ते 20,000 रुपये आपल्याला वसूल करावं लागेल ना पहिले. ते 20,000 वसूल करू आणि मग काय बत्ती द्यायची ते देऊ त्याले.
पुढे मग आता काय करायचं?
झालं ना आता, आले ना ते आपल्या ठिकाणाच्या जवळजवळ. आता जवळजवळ आले का नाही, आता त्याला परेशान करणं चालू करायचं आपण. परेशान म्हणजे एवढं करायचं की ती हैराणच झाले पाहिजे. आणा ते आपल्या गाडीतलं सामान गिमान आणा सगळं, जे जे आपण आणलेलं आहे का नाही ते सगळं साहित्य आणा इकडे सोबत. चला लवकर.
मी काय म्हणतो मामा, ते पोत्यात पोत्यात काय आणलं तुम्ही? पोत्यात ते तोंडगीन बांधून आहे त्या पोत्यात काय आणलेलं आहे तुम्ही?
चाल ना, पुढे गेल्यावर समजतेच ना तुला काय आहे काय नाही ते. आणि ते पोतं बरोबर पकडतो बरं, बरोबर पकडतो ते, नाही तर घोळ करून टाकशील, नाही तर माझोड देतो ते पोतं, मी पकडतो बरोबर. ते टेप रेकॉर्डर आणलं का? ते तुला आण म्हणलं होतं ना टेप रेकॉर्डर, ते आणलं का?
आणलं ना, आणलं, ते आणलेलं आहे, घेऊन येतो थांबा.
चला मग आता, आता असा घाम काढायचा ना द्यायचा, त्यानं काम करताना एवढा घाम नसेल काढला कधी, असा घाम काढायचा त्याचा.
बरं चला मग, चला आम्ही ते सामान घेऊन येतो तिथून.
याला जंगलात फिरून फिरून ताणायला लागते. जरसे एक घोट पाणी प्यावं. चला बा, आता बरं वाटलं जरसं पाणी पिलं तर.
ए काशा, चाल ना बे लवकर. हा चाल ना पटापट. तू मागं मागं काय करू राहिला तिकडं?
यायला जर म्हटलं पाणी पिलं तर मावर बिखराचे आणखी. आलो शिवलाल भाऊ, आलो आलो आलो. ते जरा चालायला काय राजू, हे गोटे गाटे आहे ना, ते आलो आलो आलो. चला लवकर, चला पटकन. ओ शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ.
काय बे का दचकून देतो बे? हा हा काय काय आवाज काढत राहत? काय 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 कायचा आवाज काढला रे?
हो, मी कुठे आवाज काढला? माझा आवाज नव्हे, तिकून आवाज आला. मला वाटलं खरोखरच भूत आला का काय.
नाही काढला का आवाज? काय ले का दिवसा दिवसा एका दिवसा कुठं भूत असते का बे? कायचा आवाज हो रे?
तुम्ही तर म्हणे राजू मगाशी कायलाच घाबरत नाही म्हणे मी. हा, आता तुम्हाला भीती वाटू राहिली काय?
बोलायला काय जाते म्हणा, जेव्हा समोर आलं भूत तर मग माहीत पडते. माहीत तर पहिलेच दाय पातळ झाली. मी काय घाबरतो बे? तो आधी अचानक मागून येऊन पकडलं म्हणून जरासं मी दचकलो. दे दे बरं, दे बरं जरासं आता पाणी पिऊ दे, ताण लागलेली का किती वेळची. दे जरासं पाणी काढ.
या प्या पाणी.
अबे हे बॉटल तर मगाशी भरून होती ना रे. हा आता हे अर्धी अर्धी काच हे अर्ध्यापेक्षा खाली गेली ना. काय कुठे गेलं पाणी हे?
मी जर पिलं म्हटलं तर आणखी भडकाचे शिवलाल भाऊ. शिवलाल भाऊ, ते मगाशी मी ते घाई घाई टाकली राजू बॉटल राजू ते थैलीत, ते राजू काय झाकण त्याचं लूज राहिलं काय काय माहिती, त्यातलं सांडलं राजू पाणी बरंच.
काय बेले का काशाले काय एक काम नाही धडाच करतले का तू? हा दे आता इकडं. तुला आता तुला ताण नसेल ना आता, मी पिऊ ना सगळं.
नाही हो शिवलाल भाऊ, मला बी ताण लागली ना राजू. एक गोट तरी ठेवजा बा माझ्यासाठी.
हो बॉटल सोड, बॉटल सोड पहिले, मी पितो. मी पिल्यानंतर एक गोट ठेवतो तुझ्यासाठी. दे.
कशा चाल रे लवकर पटापट चाल रे, पाय दुखू राहिले एक तर का, चाल ना चाल ना पटापट. काशा लयच पाय दुखू राहिले का, लय लय एकदम थकल्यासारखं वाटू राहिले का. एक तर का ते पाणी संपलं का आपलं. जाऊ दे जरा वेळ बसू बरं, 5-10 मिनिटं बसू या झाडाखाली, नंतर जाता येते पुढं.
हो राजू शिवलाल भाऊ, माय बी पाहिले दुखरा राजू, गहून आले पाय एकदम गैल्यासारखे झाले.
हो जाऊ दे, बस बस जरासं 5-10 मिनिटं बस, मग जाऊ आपण पुढे जाऊ तिकडे मग नंतर.
शिवलाल भाऊ, धनाचा काही शोध लागते का नाही आपल्याला? का असंच खाली हात जावं लागते आपल्याला?
नाही रे, खाली आत्ता जायचं नाही आपल्याला, धनाचा शोध तर लावूच आपण. आता 5-10 मिनिटं बसू आपण. ते बघते आता झालं, आता काय राहिलं जरासं राहिलं ते बघ, ते पुढे पाय ते झाडवून दिसू राहिलं तिथं बहुतेक असं भाऊ, कारण झाडवण्याचं ठिकाण राहतेच ना ते लिंग गिंग देवाचं हे ते राहते ना देवाचं ठिकाण, तिथं असेल बहुतेक. चला 5-10 मिनिटं बसू आपण, लगेच जाऊ मग आपण तिकडं.
आयो आयो बापरे बापरे, शिवलाल भाऊ काय मोठा नाग होता होते बापा, किती मोठा होता, इकडे सरकून गेला ना.
लोक काशाले का काय का माझ्या अंगाचं तर पाणी पाणी झालं भाऊ. लय काय पाय बेले का ते काय काळ्या होता भाऊ, काळा डोम्या होता वाटते भाऊ ते.
शिवलाल भाऊ, त्या धनावरचा नाग तर नसेल ना ते?
सांगता येत नाही भाऊ, असू शकते.
काय करायचं हो मग, जायचं समोर करावं द्यायचं?
भीती तर वाटू राहिली, पण काय धन नाही सोडा नाही वाटू राहिलं ना, असं वाटते धन भेटलं पाहिजे आपल्याला. अशा आपल्याला घाबरायची गरज नाही ना. काय माहिती आहे का आपल्याला बाबांना काय सांगितलं होतं, त्या महाराजांनी काय सांगितलं होतं, तुम्हाला भेटते म्हणे ना. आपल्याला भेटते म्हटल्यावर आपल्याला काही होणार नाही भाऊ, आपल्याला काही करणार नाही. ते नाग असला बी तर आपल्याला काही करणार नाही. आपण चाल पाहू ना पुढं काय होते ते पाहू आपण. चाल चाल बरं लवकर पटकन.
चला बा, तुम्ही म्हणता तर मला तर भीती वाटू राहिली, तुम्ही पुढे पुढे चला, मी येतो तुमच्या मागं.
अगं काय लय सोबत सोबत चाल. हा मग हिस्से करायच्या वेळेस तर मग तर म्हणशील भाऊ मला कमी दिलं आणि तुला जास्त दिलं. हा चाल पटकन माझ्यासोबत चाल, घाबरू नको तू, मी आहो ना.
चला बा, हा मी चला चला सोबत जाऊ. राम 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 राम.
जमलं रे काशा, मस्त झालं रे भाऊ, भेटलं रे भाऊ आपल्याला ते. पाय हे बघ हे बघ, हे महादेवाची पिंड पाय. जमला आता, झालो आपण धनवान झालो.
शिवलाल भाऊ तिकडे तर पहा, तिकडे त्या झाडाखाली आहे एक महादेवाची पिंड.
आयला दोन्ही झाडाखाली आहे रे, आता कसं रे?
धन आता नेमकं कोण्या झाडाखाली असेल हो?
काशा बहुतेक असं असेल दोन्ही झाडाखाली धन असेल भाऊ. त्यांनी सांगितलं होतं ना दोघं दोन माणसं पाहिजे म्हणून, मग बहुतेक दोघाला भेटणार असेल. दोन झाडाखालचं दोघाले दोघासाठी असेल ते. चला आपण एक एक दोन्ही दोन्ही ठिकाणी खोदू, दोन्ही ठिकाणचं घेऊ आपण.
पहिले कोण्या झाडाखाली खोदाचो?
या पहिल्या झाडाखाली पहिले खोदून पाहू ना, इथचं काढलं की मग मग तिकडलं काढू, दोन्ही इकडलं काढू. चल घे आता पटापट काढ ते आपलं पावलं गिवळं सगळं काढ.
काय राजू, पण हे दिसलं की आपल्याला थकवा दूरच झाला एकदम.
चाल ना, काढ ना पटकन, काढ लवकर, खोदा लागते आपल्याला. चल पटापट लवकर खोदू, खोद इथं, चल लवकर घे, काढ लवकर पटापट.
जोर लगा के हैया. कशा घे, हे टोपलं घे वरती.
काय राजू, शिवलाल भाऊ उचलत नाही राजू टोपलं, तर अर्धा अर्धा भरा ना.
ना आता बरं चाललं ना खोदत.
शिवलाल भाऊ, एवढा मोठा खड्डा झाला तरी आणखी काही दिसून नाही आलं. राजू शिवलाल भाऊ, एवढं खोदलं तरी काहीच नाही सापडलं नाही तर.
हो ना का, एवढं खोदलं तरी काहीच नाही ना लागलं. बहुतेक मला वाटते एकाच खड्ड्यात असेल तिथं, त्या पलीकडे झाडाजवळ असेल.
हेट राजू, पहिलेच तिथं खोदलं असतं जमलं असतं ना आपण.
आले का, जेवढी ताकद होती तेवढी का सगळी चालली गेली का एवढं हे खड्डा खोदण्या खोदण्यात. आता हे शरीरात ताणही नाही राहिलं का.
काय करायचं, घर जायचं का पाणी गिनी पिऊन यायचं का नंतर उद्या उद्या यायचं का?
उद्या हॅडवेले का, कोणी जर आलं इकडे फिरत फिरत आलं, हे इथं खड्डा खोदलेला जर दिसला तर ते त्याला वाटेल ना कायच्यासाठी खोदला लागला, काहीतरी आहे इथं म्हणून. तिथं तिथं त्या पलीकडे झाडाजवळ खोदून पाहिलं ते भेटेल ना आपल्याला, नाही भेटणार ना.
काय करायचं आता, ताण बी लागली, भूकही लागली.
जाऊ दे, आरामशीर आरामशीर खोदू आपण, काही ना काहीतरी भेटेलच आपल्याला तिथं. भेटणं आहे, भेटणं आहेच तिथं. चला आरामशीर आरामशीर करू.
बरं चला बा. जमलो शिवलाल भाऊ, भेटलो. काय राजू शिवलाल भाऊ, पहिले जर इथं खड्डा खाणला असता आपण तर जमलं असतं ना आपल्याला. तिकडं ते खड्डा विनाकारण खाणला राजू.
काय का एवढं धन भेटलेलं का आपल्याला, पण एवढं घेऊन जायची बी ताकद नाही राहिली का. एवढं दिवसभर का लयच हे झालं रे, एक तर पोटात काही नाही. चल आता अंधार पडायच्या आधी आपल्याला जंगलाच्या बाहेर निघा लागल. हे ते कट्ट्यामध्ये भर लवकर पटापट आणि चाल मग घरी गेल्यावर वाटण्या करू आपण. असं आहे बा मंडळी, दिवसभर लय हाल झाले बा, तानेनं भुकेनं व्याकुळ झालो, एवढं मोठा खड्डा खोंडला, काय हालत बेकार झाली बा आमची. एवढे हाल कधीच झाले नाही ना, एवढे दोन मोठे मोठे खड्डे खोदायचं काम पडलं ना. चालायचं तर सोडा, बोलायची पण ताकद नाही हो आता. पण जाऊ द्या, धन भेटलं बा आम्हाले. आता फक्त घरापर्यंत गेलं पाहिजे हे धन. आता रस्त्यात काय होते काय नाही, आता या जंगलातून जावं लागते, आता काय होते काय नाही, आता घरापर्यंत जायपर्यंत आता जरा धुकधुकीच आहे बा. पाहू आता उद्याच्या भागात धन आता आम्हाला घरापर्यंत पोहोचते आमच्या का नाही पोहोचत, काय होते काय नाही ते आता उद्याच्या भागात पाहू आपण. सगळ्याचं म्हणणं होतं शिवलालले बत्ती भेटली पाहिजे, शिवलालले बत्ती भेटली पाहिजे. बत्ती नाही भेटली आम्हाले, पण बत्ती भेटल्यापेक्षा बी जास्त हाल झाले ना आमचे. काय राजू, पोटात काही अन्न नसताना सुद्धा एवढं काम करायचं काम पडलं ना. ते जाऊ द्या, तुम्हाला काय वाटते, धन आमच्या घरापर्यंत गेलं पाहिजे का नाही पाहिजे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. काल व्हिडिओला कमेंट करणाऱ्याची नावे: अमोल दहापुते, गौरव ठाकरे, अंकित मेश्राम, सुधाकर गंगावणे, उत्तम भाऊ धाकटे, राजूभाऊ हजारे, कुणाल भाऊ मोडक, राधिकाताई राजपूत, ज्ञानेश्वर पाटील, राजेंद्र गोरले अमरावती, आशिष भाऊ मस्के, विशेष भाऊ ताजने, प्रकाश ठाकरे, योगेश कावडकर, अनंता बोधनकर, दिलीप भाऊ जाधव जालना, प्रवीण पठादे, प्रवीण भाऊ, प्रभाकर तासकर, गोपाल मिलिंद ताकसांडे व तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.